shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. सकाळीच नागरिकांमध्ये आणि मनपाचे कर्मचारी असल्याचे म्हणत पे अँड पार्किंगच्या रक्कम वसुली करणाऱ्यांमध्ये चांगलाच वाद पेटला. गाड्या पार्क करायच्या असतील तर पैसे द्या, नाहीतर तुमच्या गाड्या इथून हलवा, इथे गाड्या लावायच्या नाहीत असे मनपाचे असल्याचे सांगत काही महिला नागरिकांना म्हणू लागल्या. हा वाद काही वेळाने चांगलाच हमरीतुमरीवर आला व नागरिकांनी या वसुलीला जोरदार विरोध करत चांगलंच धारेवर धरले. या दरम्यान काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष किरण काळे यांनी आयुक्त साहेब, पार्किंगच्या अशा वादांमधून एखाद्याचा खून पडण्याची तुम्ही वाट पाहत आहात काय, असा जाहीर सवाल उपस्थित केलाय. शहरात दररोज एकशे पन्नास ते एकशे पंचावन्न टन कचऱ्याचे संकलन होते. हा कचरा शहराजवळील बुरुडगाव येथील कचरा डेपोत संकलित केला जातो. तेथे कचऱ्यावर प्रक्रिया करून कंपोस्ट खत निर्मिती केली जाते. या प्रकल्पावर महिन्याला सुमारे तीनशे टन खत निर्मिती होते. कचरा संकलन आणि खत निर्मितीचे काम मनपाचे ठेकेदार संस्थेला दिले आहे. घंटागाड्यांच्या माध्यमातून कचरा संकलन होत असल्याने शहर कचरा कुंडी मुक्त झाले आहे व शहरात दररोज पासष्ट ते सत्तर घंटागाड्यांच्या माध्यमातून घरोघरी जाऊन कचऱ्याचे संकलन केले जाते. गेल्या काही वर्षात शहराचा विस्तार वाढल्याने सध्या आहे ती यंत्रणा कचरा संकलनासाठी अपुरी पडत आहे. मात्र कचरा संकलनाचे काम नियमित हात असल्याने नियमित होत असल्याने एकेकाळी शहरात दिसणारे मोठमोठाले कचऱ्याचे ढीग आता दिसत नाहीयेत. व्यवसाय करण्यासाठी माहेराहून तीन लाख रुपये घेऊन ये अशी मागणी करत विवाहितेचा छळ केल्याप्रकरणी पतीसह सहा जणांविरोधात भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. मोहिनी सोमनाथ शेलार यांनी याबाबत फिर्याद दिली आहे. या प्रकरणी सोमवार भागवत शेलार, भागवन बाबूराव शेलार, मीना भीमराव देवकुळे, रंजना पंढरीनाथ साबळे, भारती रतनराव जगधने अशा सहा जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आयुर्वेद कॉर्नर ते काटवन खंडोबा परिसरात खुणा आढळून आलेल्या ठिकाणी शुक्रवारी दुपारी वनविभागाच्या पथकाने पाहणी केली आहे. या खुणा बिबट्याच्या पावलांच्या असल्याचे अजून स्पष्ट झालेले नाही व वनविभागाकडून या परिसरात गस्त सुरू करण्यात आली आहे. त्यामुळे नागरिकांनी घाबरण्याचे कारण नाही. बिबट्या आढळून आल्यास वनविभागाला तातडीने संपर्क करा असे आवाहन वनपरिक्षेत्र अधिकारी अविनाश तलोरे यांनी केले आहे. थकीत वसुलीसाठी महानगरपालिकेने शास्तीमध्ये जानेवारी अखेरपर्यंत शंभर टक्के सवलत दिली आहे, तर दुसरीकडे थकबाकीदारांवर कारवाई सुरूच ठेवली आहे. मागील आठवड्यात सावेडी प्रभाग समिती कार्यालयाने सात थकबाकीदारांवर कारवाईचा बडगा उगारला होता. आता आणखी पाच जणांवर कारवाई करण्यात आली आहे. चौघांचे व्यावसायिक गाळे सील करण्यात आले आहेत, तर चौघांचे नळ कनेक्शन तोडून पाणी पुरवठा बंद करण्यात आला आहे. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.